बीड जिल्ह्याचे माजी पालकमंत्री, माजी सामाजिक न्यायमंत्री, माजी कृषी मंत्री आणि भावी पालकमंत्री आणि नेमके कोणत्या खात्याचे ते मंत्री होणार आहेत अजून आता दुपारपर्यंत ते कळेल. ते धनंजय मुंडे माध्यमांसमोर आले आणि त्यांनी वाल्मिक कराड यांच्याशी माझे जवळचे संमत आहे, संबंध आहेत असं एकदाच कबूल करून टाकलं. आता वाल्मिक कराड हे खंडणी बहादर आहेत. यापूर्वी त्यांच्या विरुद्ध तीनशे सात कलमान्वये गुन्हे दाखल झालेले आहेत. संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणी त्यांचं थेट नाव घेता येणार नाही असं सुरेश धस अधूनमधून जरी बोलत असले तरी या मारेकऱ्यांचा आका कोण आहे आणि आकांचा आका कोण आहे अशा प्रकारे ते धनंजय मुंडे यांच्याकडे उंगली निर्देश करत आहेत. आता खरी पंचायत झालेली आहे ती मुख्यमंत्री devendrafadanvis यांची. आता त्यांनी धनंजय मुंडे यांना मंत्रिमंडळामध्ये प्रवेश घ्यावा की नाही याविषयी त्यांचा संभ्रम होता, परंतु त्यांना ते घ्यावं लागलं कारण की स्वतः devendrafadanvis यांची राजकीय अपरिहार्यता. आता त्यांची राजकीय अपरिहार्यता असण्याचं काय कारण आहे? सगळे एकदम म्हणजे पाचो उंगल्या घेमे, परंतु पंकजा मुंडे यांना मंत्रिमंडळामध्ये घ्यावा लागलेला आहे, त्यांच्या इच्छेविरुद्ध घ्यावा लागलेला आहे. दिल्लीश्वरांनी सांगितलेलं आहे की पंकजांना मंत्रिमंडळात घ्या. मग बीड जिल्ह्यामध्ये संतोष हत्या प्रकरणी जर धनंजय मुंडे यांना ते संशयात भव संशयाच्या भोवऱ्यात असल्यामुळे जर आपण नाकारलं तर पंकजा मुंडे या श्रेष्ठ ठरतील बीड जिल्ह्यामध्ये, त्यांना पालकमंत्री करावं लागेल आणि मग पुन्हा त्या जनतेच्या मनातल्या मुख्यमंत्री आहेत असं बोलायला देखील मोकळ्या होऊ शकतात. मग कुठेतरी आपण त्यांच्या समोर एक मोठी रेष ओढून ठेवलेली पाहिजे, म्हणून धनंजय मुंडे यांना त्यांनी मंत्रिमंडळात घेतलं अशी नागपूरच्या हिरवळीवर चर्चा सुरू आहे. आता प्रत्यक्ष जे मयत झालेले संतोष देशमुख यांचा आत्मा कुठे कुठे आता तो तळमळत फिरतोय. त्यांचा आज दशक्रिया विधी आहे आणि बीड जिल्ह्यामध्ये नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये चर्चा सुरू आहे की राजकारण्यांचं राजकारण होतं, परंतु सर्वसामान्य आणि त्यातल्या त्यात आदर्श अशा लोकांचं मरण होतं आणि ते मरण कसं होतं हे आपण आता सध्या या उदाहरणातून आपल्याला ते कळतंय, दिसतंय. त्या संबंधी आपण अतिशय थोडक्यामध्ये चर्चा करणार आहोत. नमस्कार, जय maharashtra. मी डॉक्टर anilphale. माझी आपल्याला विनंती की चॅनल सबस्क्राईब करावं, सबस्क्राईबचं बटन दाबावं आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवावी.
हे बघा, धनंजय मुंडे काल प्रसार माध्यमांसमोर आले आणि मग आमच्याकडे काय असे फोटो काढणारे लोक येत जात असतात वगैरे असं ते बोलता बोलता शेवटी त्यांना कबूल करावं लागलं की वाल्मिक कराड आणि हे माझ्या जवळचे आहेत, मग आहेत तर आहेत, ते कबूल करावं लागेल असं ते बोलून गेले. मग आता दुसरं त्यांनी असं सांगितलं की संतोष देशमुख यांची जी हत्या आहे ती आर्थिक देवाणघेवाणीतून झालेली असावी असं त्यांनी म्हटलेलं आहे. दुसरीकडे काल एक व्हिडिओ जो प्रसारित झालेला आहे तो उडपी हॉटेलमधला आर एस पाटील जो निलंबित पोलीस निरी उपनिरीक्षक आहे तो आणि गुंड सुदर्शन घुले आणि तिसरी व्यक्ती त्याच्यामध्ये दिसून येते ती संतोष देशमुख यांचे बंधू धनंजय देशमुख. आता ते कॅज्युअली भेटले. मग ते सहा डिसेंबरला जे घटना घडली होती त्या आवादा कंपनीच्या आवारामध्ये मारहाणीची, त्याच्यानंतर त्याचा व्हिडिओ प्रसारित झाला. नंतर आठ डिसेंबरला ह्या हॉटेलमध्ये हे तिघ जण भेटले. त्यांच्यामध्ये आमची फक्त त्या घटनेविषयी चर्चा झाली, ते आता ते भांडण झालेलं आहे, ते मिटलेलं आहे असं धनंजय देशमुख यांनी ते बोलल्याचं त्यांनी नंतर प्रसार माध्यमांना काल सांगितलेलं आहे. त्या संबंधीचा तो व्हिडिओ आहे असं देखील त्यांनी ते सांगितलेलं आहे. हत्या झाली नऊ डिसेंबर रोजी आणि मग त्यानंतर आता आज दशक्रिया विधीची तयारी सुरू असताना इकडं विधिमंडळामध्ये राज्यकर्ते जे आहे ते संतोष देशमुखांना कितपत न्याय देण्याच्या भूमिकेत आहेत याच्यावर भलं मोठं प्रश्नचिन्ह आहे. संदीप क्षीरसागर, सुरेश धस, नमिता मुंदडा, वेगवेगळ्या प्रतिनिधींनी, अंबादास दानवे यांनी तो मुद्दा या दरम्यानच्या काळामध्ये उपस्थित केलेला. आता धनंजय मुंडे यांचं असं म्हणणं आहे की मुख्यमंत्री devendrafadanvis जो काय खुलासा करायचा तो करणार आहे, त्याच्याविषयी मी जास्त काही बोलणार नाही. आता आतापर्यंतच्या चर्चेमधून असा समोर आलेला आहे की मुख्यमंत्री devendrafadanvis यांनी असं सांगितलेलं आहे, आम्ही एस आय टी तर नेमूच, परंतु ए आय ची मदत घेऊ, आर्टिफिशियल इंटेलिजन्सची मदत घेऊ. ती मदत यासाठी की त्याच्यामध्ये कुठल्याही तांत्रिक चुका राहायला नको, मग सगळ्यांचे कॉल रेकॉर्ड असतील वगैरे वगैरे ते सगळं समोर येणार आहे. आणि धनंजय मुंडे यांना मात्र फडणवीसांनी काय केलेलं आहे, मंत्रिमंडळामध्ये घेतलेलं आहे. आता खरं सांगायचं तर धनंजय मुंडे यांचा थेट त्या हत्येशी वगैरे संबंध आहे का असं आता या क्षणाला अजिबात म्हणता येणार नाही. तपास व्हायचा तो होणार आहे. या तपासामध्ये जे काही निष्पन्न व्हायचंय ते निष्पन्न होईल, परंतु जास्त शक्यता काय निष्पन्न होण्याची याची एक छोटीशी झलक काल दिसून आलेली की हे जे आहे ते आवादा कंपनीचे अधिकारी, त्यांना मागितलेली खंडणी, मग त्या खंडणीमध्ये वाटा असू शकतो का वगैरे असा काही त्याला सूर लावता येईल का असा विचार एका बाजूने केला जातोय आणि त्या दृष्टीने सगळ्या घटना, एक एक व्हिडिओ वगैरे हे ते सगळं समोर येत आहे.
आता धनंजय देशमुख हे जे संतोष देशमुख यांचे भाऊ आहेत, यांनी या सगळ्या गोष्टीचा इन्कार केलेला आहे की पाल धनंजय मुंडे असं बोलतातच कसं की आर्थिक देवाणघेवाणीतून हे झालेलं आहे, प्रत्यक्ष वेगळी झालेलं आहे. मग भलं तो जातीवादाचा त्याला स्पर्श नाहीये, परंतु काय कारण आहे याचा शोध घेतला पाहिजे. अन्याय तर झालेला आहे, म्हणजे क्रूर हत्या तर ती झालेली आहे. मग वाल्मिक कराड वाल्मिक कराड हे चर्चेचं केंद्रबिंदू का ठरतंय? कारण की पंकजा मुंडे यांनी दसऱ्याच्या मेळाव्यामध्ये असं स्पष्ट जाहीरपणे सांगितलं होतं की वाल्मिकी कराड यांच्याशिवाय धनंजय मुंडे यांचं पानही हलत नाही. मग आता वाल्मिक कराड जे धनंजय मुंडेंच्यासाठी, त्यांच्या विजयासाठी मर मर करतात, ते मार मार मारतात. मग एक लाख चाळीस हजार मतांनी कसं निवडून आणलं असं त्यांनी कॉलर उडवत पत्रकार परिषदेमध्ये कराडांनी सांगितलेलं. असे वाल्मिक कराड, मग या वाल्मिक कराडांचं नाव घेत खासदार बजरंग सोनवणे यांनी संसदेमध्ये आवाज उठवला. विरोधी पक्षाचे सगळे खासदार काल त्यांनी ते लक्ष वेधलं सरकारचं. त्याआधी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची देखील बजरंग सोनवणे यांनी भेट घेतलेली आहे. म्हणजे विधिमंडळ असो किंवा संसद असो, इथे हा प्रश्न उपस्थित झालेला आहे आणि नाव जे समोर आलेलं आहे वाल्मिक कराड हे नाव आलेलं आहे, त्याचा कोणी इन्कार करत नाही. त्यांच्या विरुद्ध त्या आवादा वाईन एनर्जी कंपनीने गुन्हा फिर्याद दाखल केलेली आहे, गुन्हा दाखल झालेला आहे की यांनी दोन कोटीची खंडणी आम्हाला मागितलेली आहे. मग त्या वाल्मिकी कराड यांचा मात्र शोध लागलेला नाही, लागत नाही. कारण की काय की सध्याचं जे सरकार आहे ते सरकार आता नुकतंच स्थिरावत आहे हो, आणि सगळी खाते या क्षणाला कोणाकडे तर ती devendrafadanvis यांच्या हातामध्ये. मग गृह खातं त्यांच्या त्यांच्यामध्ये, मग त्यांनी ते घोषणा करून टाकलेली, पण ते गृह खातं काय, जर पोलीस राजरोजपणे काल त्या व्हिडिओमध्ये दिसल्याप्रमाणे आणि लोक तिथं बीड जिल्ह्यातले बोलतात, ते महाजन असो किंवा पाटील असो किंवा अजून कोणी असो, हे सगळे गुंडांच्या हाताखालचे चेले, खाकी वर्दीला बदनाम करणारे हे चेले आहेत आणि त्यांना पोचणारे जे काही आकांचे आका जे आहे ते निर्दय असते. त्यांना माहिती की आपल्याला राजकीय वरद असतंय, आपल्याला आशीर्वाद आहे, आपलं कोण काय वाकडं करणार आहे, आपण भ्यायचं कशाला, आपण सामाजिक समतेच्या गप्पा मारायच्या, जातीवादाच्या विरुद्ध आपल्याला बोलायचं आहे, गुन्हेगारीला माफ करणार नाही असं आपल्याला बोलायचं आहे. एवढे वरवरचे स्टेटमेंट आपल्याला करायचं आहे. प्रत्यक्षात कृती आपण काय करतोय याच्याबद्दल जराही तमा बाळगायची नाही. शेवटी कमरे घालचं राजकारण आहे आणि बीड जिल्ह्याने सगळ्या पद्धतीने ते सिद्ध केलेलं आहे. आता जे रोहित पवार जे हेलिकॉप्टर घेऊन स्वांतन करायला गेले देशमुख कुटुंबाचं मस्साजोगला, त्या रोहित पवार हे त्या बबन गीते यांच्याबद्दल का बोलत नाही हो? त्या बबन गीतेंना हे उभे करणार होते त्या परळीमधून, परंतु त्या मरळवाडीच्या सरपंचाच्या डोक्यामध्ये गोळ्या झाडून ते बबन गीते फरार झालेले आहेत. म्हणजे गुंडाला जशी गुंडाला कसली जात नसते, तो प्रत्येक म्हणजे त्याला मग त्याला वापरून घ्यायचं आहे, मग त्याला कुठला पक्ष ना विचारधारा याचा त्याचा काही संबंध नसतो. मग sharadpawar ज्या वेळेला प्रचारासाठी इकडं परळीमध्ये इकडं आले होते त्यावेळेला त्यांनी असं आवर्जून वाक्य वापरलं होतं की परळीमध्ये गुंडगिरी फार वाढलेली आहे. मग त्यांना हे सरळ काय म्हणायचं होतं की वाल्मिकी कराड वगैरे हे ज्या सगळ्या वेगवेगळ्या ज्या गँग आहेत आणि ज्या त्या गँगमुळं गुंडगिरी वाढलेली आणि धनंजय मुंडे हे त्याला बळ देतात असं त्यांना म्हणायचं. मग त्यावर धनंजय मुंडे काही बोलले नाही. बरं, धनंजय मुंडे किंवा वाल्मिक कराड यांचा भले त्या हत्येशी संबंध असो नसो तो भाग वेगळा आहे, परंतु निदान आर्थिक देवाणघेवाणीवरून ते झालेलं आहे, खंडणी मागितली गेलेली आहे. हे सगळे जे मारेकरी गुंड आहेत त्यांचे आणि पोलिसांचे नाते आहेत, याची याची तरी याची तरी वाच्यता धनंजय मुंडे यांनी का करू नये? मग तो अपराध नाहीये तुमचा. आणि पुन्हा असं म्हणायचं की फोटो अनेक जण काढतात आमच्या प्रचारासाठी, असंख्य टीम काम करत असतात, मग त्या टीम प्रत्यक्ष काय दिवे लावतात ते दिवे तुम्हाला दिसत नाही. त्या दिव्यांचा जो काय प्रकाश पडायचा आहे आणि ज्या घटना उघड केल्या याच्यात त्या अशा प्रकारे आलेल्या आहेत. आणि बीड जिल्ह्यामध्ये म्हणे सदोतीस का चाळीस आत असे मुडदे पडलेले आहेत, त्याचे कुठं आता ते कुणी केले काय ते परस्पर म्हणजे वेगवेगळे विचार राजकीय पक्ष आहेत त्यांचे वेगवेगळे गुंडांच्या टोळ्या आहेत, हे सगळं ते घडून आणतात आहे. चांगले प्रतिष्ठित नागरिक आता त्या बीड जिल्ह्यामध्ये राहू इच्छित नाही, अनेकांनी स्थलांतर करायला सुरुवात केलेली आहे. याचे सगळे वृत्तांत छोट्या मोठ्या वर्तमानपत्रामध्ये सगळ्या मीडियामध्ये प्रसारित झालेले आहेत. परंतु काय आहे की धनंजय मुंडे यांना मंत्री केलं पाहिजे, कारण की पुढचं ते अंतर्गत आपल्याला राजकारण आहे. म्हणजे कोणी सब घोडे बारा टक्के आपण जे हे नेहमी म्हणतो ते त्याच अर्थाने म्हणतो. मग आता प्रश्न असा आहे की आता आज विधानसभेमध्ये किंवा विधान परिषदेमध्ये एकशे एकच्या त्या चर्चेनुसार ते काल मुख्यमंत्री devendrafadanvis खुलासा करायचा, जे काही निवेदन करायचं ते करतील आणि धनंजय मुंडे यांचा पुढील रस्ता ते कशा प्रकारे अजून मोकळा करतात हेच आता आपल्याला बघायचं आहे. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.